एकाच छताखाली अनेक घरांचे पर्याय उपलब्ध करून देणाऱ्या M C H I CREDAI आयोजित प्रॉपर्टी प्रदर्शन सात ते दहा फेब्रुवारी दरम्यान होणार असल्याचं क्रेडाई एम सी एच I ठाणेचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी पत्रकार परिषदेअंतर्गत सांगितले. हायलँड गार्डन मैदानामध्ये हे प्रदर्शन होणार असून यंदाचे या प्रदर्शनाचं बावीसावे वर्ष असून लाडक्या बहिणींसाठी विशेष सवलत या प्रदर्शनाअंतर्गत देण्यात आलेली आहे. तर हे या प्रदर्शनाचं विशेष वैशिष्ट्य आहे. या योजनेनुसार वीस टक्के रक्कम भरून या योजनेनुसार वीस टक्के रक्कम भरून घराची नोंदणी करणाऱ्या बहिणींना विशेष सवलत देण्यात येणार आहे. या प्रदर्शनामध्ये सुमारे ऐंशीपेक्षा जास्त नामांकित बांधकाम व्यावसायिकांचा शंभरहून अधिक रिअल इस्टेट प्रकल्पांचे पर्याय उपलब्ध असतील. याशिवाय पंधराहून अधिक वित्त संस्था यामध्ये सहभागी होणार आहेत. गृहनिर्माण संस्थांसाठी सर्वोत्कृष्ट संस्था ही स्पर्धा असेल. लोकप्रतिनिधी आणि उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशी प्रदर्शनाला भेट देणाऱ्यांना संवाद साधण्याची संधी मिळणार आहे. या प्रदर्शनाला भेट देणाऱ्यांसाठी ठाणे पूर्व भागातील आनंद सिनेमा येथून मोफत बससेवा असणार असून संस्थेच्या संकेतस्थळावरती नोंदणी करणाऱ्या ग्राहकांना रांगेविना थेट प्रवेश देणार असल्याचं एम सी एच I Thane क्रेडाईचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी पत्रकार परिषदेअंतर्गत सांगितले. यावेळी एम सी एच आयचे सर्व पदाधिकारी येथे उपस्थित होते.
क्रेडाई एम सी एच I Thane युनिटतर्फे बावीसवा हाऊसिंग एक्सपो सेवन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत डोकाली ग्राउंड, आयलँड ग्राउंड, डोकालीमध्ये ठेवायला आलेला आहे. फुल्ली एअर कंडिशन पॅव्हिलियन, बसच्या स्टेशनपासून बसचा मोफत प्रवास आणि बाकी काही चांगली सुविधा ठेवलेली आहे. आम्ही सगळ्याला आवाहन करतो आहे की हे बहुत मोठा इव्हेंट आहे, तो सगळ्यांनी याच्यामध्ये व्हिजिट घ्यावी आणि आपला जो ड्रीम होम आहे त्याला स्वप्न साकार करायचा एक चांगला उपक्रम आहे. मध्ये आम्ही असा असा ठेवलेला आहे की चार दिवसमध्ये कोणी जैसे सरकारने लेडीजमध्ये लेडीजच्या नावामध्ये रजिस्ट्रेशन केला तो एक टक्का स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलत देत आहे. असा चार दिवसमध्ये कोणी लेडीजच्या नावाने रजिस्टर केला आणि ट्वेंटी पर्सेंटच्या पेमेंट केला तिथे, तो त्यासाठी स्पेशल विशेषतः मोठा डिस्काउंट आम्ही ठेवणार ठेवलेला आहे. तो आम्ही एनकरेज करतो आहे की सगळ्यांनी वुमन एम्पॉवरमेंटसाठी वुमनच्या नावाने, म्हणजे आपले मा आपले मदर या तो सिस्टर या भाभी, उनके नाम से फ्लैट लेना चाहिए. उद्घाटन नेहमीप्रमाणे माननीय एकनाथ शिंदे साहेब, जो Deputy C M, Urban Development Minister आणि पालकमंत्री शिंदे साहेब येणार आहे उद्घाटनसाठी. आणि आम्ही सगळे आपले माननीय म्युन्सिपल कमिशनर, माननीय कलेक्टर साहेब आणि माननीय पोलीस कमिशनर साहेब त्याला इन्व्हाइट केलेलं आहे. ते नेहमीप्रमाणे हजर राहतील. आणि हे टाईम आपला सौभाग्याने दुसरे कॅबिनेट मिनिस्टर, ट्रान्सपोर्ट मिनिस्टर माननीय प्रताप सरनाईक साहेब, त्याला पण आम्ही आमंत्रण दिलेलं आहे, ते पण हजर राहणार.